राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या नगराध्यक्ष पदांच्या आरक्षणाच्या प्रतीक्षेत असलेली सोडत आज अखेर जाहीर करण्यात आली. एकूण 147 नगरपंचायतींमधील नगराध्यक्षपदाच्या आरक्षणाची यादी जाहीर होताच राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नगराध्यक्षपद कोणत्या प्रवर्गासाठी राखीव राहणार यावर स्थानिक राजकारणाचं पुढील गणित ठरत असतं. यामुळे या सोडतीकडे सर्व राजकीय पक्षांचं आणि इच्छुक उमेदवारांचं लक्ष लागलं होतं. या सोडतीनुसार 33 नगरपंचायतींमध्ये नगराध्यक्षपद अनुसूचित जाती अर्थातच SC प्रवर्गासाठी, 11 नगरपंचायतींमध्ये अनुसूचित जमाती अर्थात ST प्रवर्गासाठी, 67 नगरपंचायतींमध्ये मागासवर्गीय अर्थात OBC प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलंय. तसेच 136 नगरपंचायतींमध्ये खुल्या प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर करण्यात आलंय. दरम्यान कोपरगाव नगरपालिकेत मागास प्रवर्गात अर्थात OBC या श्रेणीमध्ये नगराध्यक्षपदाचं आरक्षण घोषित झालंय. नागरिकांचा मागास प्रवर्ग यामध्ये महिला आणि पुरुष दोघंही उभं राहू शकतायत. यामुळे अनेक इच्छुकांच्या राजकीय आकांक्षांना धक्का बसला असला तरी काहींच्या चेहऱ्यावर मात्र समाधानाचं हास्य उमटलंय. आता नगराध्यक्षपदासाठी आपल्या गटाकडून किंवा पक्षाकडून उमेदवार उभा करण्याच्या तयारीला वेग आलाय. वरिष्ठ नेते आणि स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांमध्ये बैठका, चर्चासत्र आणि राजकीय हालचालींना सुरुवात झाली आहे. एकूणच नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर नगरपरिषद निवडणुकीच्या चर्चेला उधाण आलंय. प्रभागनिहाय हालचालींना वेग मिळत असून नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष पदांसाठी देखील रस्सीखेच सुरू झाली आहे. यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये कोपरगावच्या राजकारणाचं तापमान आणखीनच वाढणार असल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.